नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण खास महिलांसाठी उपयुक्त टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 1 नंबर, टोमॅटो जे खातात त्यांचे केस कधीही पांढरे होत नाहीत असे आयुर्वेदात सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये टोमॅटोचा समावेश नक्कीच करा. 2 नंबर, मासिक पाळी पुढे ढकलण्यासाठी कोणत्याही मेडिसिनचा वापर करू नये. यामुळे शरीरावर साईड इफेक्ट होतात, तसेच मासिक पाळी देखील इरेग्युलर होते, ती नियमित येत नाही. 3 नंबर, जर मासिक पाळी खूप उशिराने येत असेल तर तारखेच्या एक आठवडा आधीपासून रोज पपई, अननसाचे सेवन करावे. यामुळे मासिक पाळी वेळेवर येईल. 4 नंबर, तसेच तारखेच्या आधी मासिक पाळी येत असेल तर आहारातील गरम पदार्थाचे सेवन टाळावे. यामुळे मासिक पाळी योग्य तारखेला येईल. हा उपाय नक्की करून पहा. 5 नंबर, महिलांनी दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेत एक प्लेट भरून सलाडचे सेवन करावे. यामुळे शरीराला योग्य ते पोषण मिळते आणि कुठल्याही आरोग्याची समस्या येत नाही. फक्त रात्रीच्या वेळेस सलाड खाऊ नये. 6 नंबर, तसेच आहारामध्ये नियमितपणे सकाळी किंवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन देखील करावे. यामुळे काय होईल तर वजन तर कमी होतेच, शिवाय चेहऱ्यावर देखील ग्लो येतो. त्यामुळे ग्रीन टीचे सेवन नक्की करा. 7 नंबर, ज्या महिलांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज सकाळी लवकर उठून योगा करावा, तसेच आहारामध्ये हलके पदार्थ खावे. यामुळे वजन कमी होईल आणि तुमचं सौंदर्य देखील वाढेल. त्यामुळे ज्या स्त्रियांचे वजन जास्त आहे त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. 8 नंबर, चेहऱ्यावर डाग पडले असतील तर त्यावर थोडीशी हळद पावडर गुलाब पाण्यात मिक्स करून डागावर लावा आणि सतत हा उपाय केल्यास डाग लवकर कमी होतात. सुंदर दिसण्यासाठी हा उपाय नक्की करा. 9 नंबर, ज्या स्त्रिया आंघोळीनंतर आपले केस टॉवेलने गुंडाळतात त्यांचे केस गळण्याची समस्या निर्माण होते. त्यामुळे केस धुतल्यानंतर कधीही टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवू नका. 10 नंबर, ज्या स्त्रिया हाताने स्वतःचे कपडे धुतात त्यांना पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास होत नाही. त्यामुळे हाताने कपडे धुणे कधीही चांगले. 11 नंबर, महिलांनी मासिक पाळीमध्ये खूप पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्यावी, आराम मिळेल. ज्या महिलांचे पोट दुखते त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. 12 नंबर, गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. 13 नंबर, ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी झाले आहे किंवा असेल तर त्यांनी ओवा आणि जिरे खावे, जेणेकरून दुधाची मात्रा वाढेल. 14 नंबर, नेलपेंट नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे नेलपेंट जास्त काळ टिकते आणि कोरडी देखील होत नाही. 15 नंबर, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलांनी चेहऱ्याला स्क्रबिंग केले पाहिजे. त्यामध्ये 2 चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर मिसळून चेहऱ्यावर हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे चेहरा चमकदार होतो. चेहरा चमकदार करण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. 16 नंबर, आयब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी आयब्रोवर रोज रात्री वॅसलीन लावा. 17 नंबर, महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना एक ग्लासभर कोमट दूध पिऊन झोपावे. यामुळे हाडे मजबूत राहतात. 18 नंबर, ज्या महिलांची चेहऱ्यावरची स्किन ही ड्राय असेल तर अशा महिलांनी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा चेहऱ्यावर खोबरेल तेलाची मालिश करावी. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ग्लो नक्की येईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. 19 नंबर, ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी रोज सकाळी गूळ शेंगदाणे खावे. तसेच तुम्ही तुमच्या आहारामध्ये बीट आणि सफरचंद, गाजर यांचा समावेश देखील करावा.
त्यामुळे तुमच्या शरीरातील हिमोग्लोबिनची मात्रा वाढेल. 20 नंबर, ज्या महिलांची ड्राय स्किन आहे त्यांनी चेहऱ्याला कच्चे दूध लावावे. यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो. 21 नंबर, रोज रात्री नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसांचे आरोग्य वाढते. 22 नंबर, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर रोज गूळ खावा. यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल. 23 नंबर, ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्याही पडत नाहीत. 24 नंबर, आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे सतत क्रियाशील राहा. 25 नंबर, ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतील. 26 नंबर, जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. 27 नंबर, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्यांना कमी आजार होतात किंवा त्या कमी आजारी पडतात. 28 नंबर, ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांची पाय दुखण्याची समस्या दूर होते. त्यामुळे पायामध्ये पैंजण आणि पायघोळ नक्की घाला. 29 नंबर, ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाक करतात आणि प्रथम देवाचे नामस्मरण व सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे हा उपाय तुम्हीही नक्की करून पहा. 30 नंबर, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी नियमित green tea, lemon tea, black tea पिण्याची सवय लावावी. त्यामुळे वजनही कमी होते. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.